राज्यामध्ये सध्या ठिकठिकाणी मुसळधार पाऊस सुरू आहे आणि दरम्यान आज सर्वाधिक उंचीच्या लाटा उसळणार आहेत. आज दुपारी 1च्या सुमारास समुद्राला मोठी भरती येणार आहे आणि यावेळी समुद्रामध्ये जवळपास 4.75 मीटर म्हणजे 4.75 मीटर उंचीच्या उंच उंच लाटा उसळणार आहेत. या मोसमातली ही सगळ्यात मोठी भरती असेल, त्यामुळे नागरिकांनी समुद्राजवळ जाऊ नये तसंच पालिकेच्या सूचनांचं काटेकोरपणे पालन करावं असं आवाहन पालिकेने दिलेलं आहे. समुद्राकाठी राहणाऱ्या रहिवाशांनीही सावधगिरीचा इशारा बाळगावा असं सांगण्यात आलंय. आपले प्रतिनिधी अक्षय भाटकर आपल्या सोबत आहेत. अक्षय, साधारणपणे कधी ती वेळ असेल जेव्हा इतक्या उंच लाटा उसळायला सुरुवात होईल आणि त्याचबरोबर ही हाय टाईड किती वेळ टिकणार आहे, कुठकुठल्या भागांमध्ये सर्वांनाच हा इशारा आहे का, काय सांगता येईल?
सगळ्यात महत्त्वाचं आहे ते म्हणजे 12:55 म्हणजे साधारणतः 1 वाजता ही मोठी भरती आहे, मोठं उधाण आहे समुद्राला आणि उधाणाची भरती याला आपण म्हणतो, ते उधाणाची भरती होणार आहे. आणि आता जरी आपण समुद्र पाहिला तर प्रचंड खवळलेला आहे. मरीन लाईनच्या परिसरात इथे प्रचंड मोठ्या या लाटा उसळत आहेत आणि त्या लाटा बाहेरच्या या कठड्यावर येत आहेत आणि त्याच्यामुळे संपूर्ण मरीन लाईन्स किंवा nariman point पासून ते अगदी girgaum chowpatty संपूर्ण हा जो कठडा आहे ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात मुंबईकर येऊन बसतात किंवा या पावसाचा आनंद घेतात, लाटांचा आनंद घेतात, त्या सगळ्या हा संपूर्ण कठडा जो आहे तो रिकामा करण्यात आलेला आहे. कोणालाही इथे बसण्याची मुभा आता देण्यात आलेली नाहीये. पोलीस मोठ्या प्रमाणात या संपूर्ण परिसरामध्ये आहेत आणि अशाच प्रकारे gateway of india असेल किंवा juhu चौपाटी, girgaum chowpatty अशा ज्या चौपाट्या आहेत, त्याचबरोबर जे लोक या समुद्राच्या अगदी किनारी राहतात, जे वेगवेगळे कोळीवाडे आहेत, त्या ठिकाणी देखील आधीपासूनच पोलिसांनी सुरक्षा दिलेली आहे आणि लोकांना या धोकादायक जागांपासून बाजूला केलेलं आहे. कारण की याच्या आधी मुंबईमध्ये ज्या ज्यावेळी मोठी भरती होती, मोठं उधाण होतं, त्या त्यावेळी अनेक लोक ही समुद्रात वाहून गेल्याच्या घटना, दुर्घटना घडलेल्या आहेत आणि त्या टाळण्यात याव्या यासाठी आज ही खबरदारी घेण्यात आलेली आहे. आज जवळपास 4.75 मीटरची म्हणजे जवळपास 4.75 मीटरची एक मोठी भरती आज अपेक्षित आहे आणि आता देखील मोठ्या प्रमाणात लाटा समुद्रामध्ये उसळत आहेत आणि त्याचाच फटका बसू नये यासाठी पोलिसांनी.
अक्षय, खरे, त्यामुळे मुंबईकरांनी आज समुद्र किनाऱ्यावरती जायचं नाही हे अतिशय महत्त्वाचं. धन्यवाद आपल्या माहितीबद्दल.